मस्त दिसते मला पण मसुबाई मी मसुबा मसुबाई रोडच्या कडच आहे काय पाहिजे तुम्ही किती दिवस झालो उघड्यावर ठेवलंय मंदिर आवड ठेवलंय बांधायचं तुमचं मंदिर तुम्ही बरकथा द्या का आम्हाला पहिलेच बरकथा दिलेली आहे तुम्हाला कस सांगू मी तुला तुझ्या मध्ये जीव गुंतला कस सांगू मी तुला तुझ्या मध्ये जीव गुंतला